अवघ्या मराठी माणसाचं लक्ष लागून असलेल्या ठाकरे बंधूंनी अखेर महानगरपालिका निवडणुकांसाठी युतीची घोषणा केली आहे. उद्धव आणि राज यांच्या युतीमुळे भाजपसह महायुतीच्या अडचणी वाढतील असं मत जाणकार व्यक्तींकडून व्यक्त केलं जात आहे. पण खरंच ठाकरे बंधूंची युती भाजप आणि महायुतीसाठी डोकेदुखी ठरणार का? मतांची आकडेवारी कुणाच्या बाजूने आहे त्याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओत जाणून घेऊयात. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय letsupp marathi. महाराष्ट्राच्या राजकारणात बीएमसी अर्थात बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणुका महत्वाच्या मानल्या जातात. शिवसेनेनं जवळजवळ तीन दशकांपासून मुंबई शहरावर राज्य केलंय आणि यावेळी भाजप ही राजवट संपवण्यासाठी, उलथवण्यासाठी आपली सर्व ताकद पणाला लावतीये. मनसे आणि शिवसेना अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातली ही युती भाजप आणि महायुतीसाठी बीएमसी निवडणुकीत एक मोठं आव्हान मानलं जात आहे आणि या सर्वांमुळे सगळ्यात जास्त नुकसान होईल महायुतीत ते फक्त एकनाथ शिंदे यांचं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरे बंधूंच्या युतीचा परिणाम जाहीरपणे कमी लेखला असला तरीही भाजपच्या अंतर्गत सूत्रांनी सांगितलंय की पक्षाची कोर कमिटी या ठाकरे बंधूंविरुद्ध प्रतिरणनीतीवर काम करतेय. ठाकरे बंधूंनी मराठीचा मुद्दा पुढे नेण्याचं आश्वासन दिल्यानंतर भाजपच्या अंतर्गत सूत्रांनी कबूल केलंय की स्थानिक निवडणुकांमध्ये महायुतीनं चांगली कामगिरी केली असली तरी बीएमसी निवडणुका अजूनही सोप्या नसतील. मराठी भाषिक लोक ठाकरे कुटुंबाचे मुख्य आधारस्तंभ मानले जातात. मुंबईतील लोकसंख्येच्या ते अंदाजे सव्वीस टक्के आहेत. शहरातली लोकसंख्येच्या अंदाजे अकरा टक्के लोकसंख्या ही मुस्लिम आहे. सामान्यतः गैर भाजप पक्षाला मतदान करणारी आहे असा अंदाज हे जिंकण्यासाठीच्या शक्यतेमध्ये वर्तवला जातोय. मराठी आणि मुस्लिम पक्षांच्या या संयोजनातून शिवसेना आणि मनसे गुंतागुंतीचं वातावरण निर्माण करतात, जे भाजपच्या चिंता वाढवणारं होऊ शकतं. शिवाय दलित लोकसंख्या जी अंदाजे अकरा टक्के आहे ती भाजपच्या स्थिर मतपेढीचा भाग मानली जात नाही, म्हणून हा पैलू मोठ्या प्रमाणात त्याच्या विरोधातही काम करत असल्याचं चित्र आहे. आतापर्यंत झालेल्या निवडणुकांमध्ये जरी शिवसेना आणि मनसे एक वेगवेगळी लढली असली तरी यांच्या मतांची आकडेवारी काय सांगते ते पाहूयात. आकडेवारीनुसार नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत खराब कामगिरी असूनही उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्रितपणे एक शक्तिशाली राजकीय शक्ती म्हणून उभारल्याचं समोर दिसतंय. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला मोठं नुकसान सहन करावं लागलं, तर मनसे अस्तित्वासाठी संघर्ष करत असल्याचंही पाहायला मिळालं होतं. विधानसभा निवडणुकीमध्ये जरी भाजपचे उमेदवार, एकनाथ शिंदेचे उमेदवार निवडून आले असले तरी दोनशे सत्तावीस वॉर्डपैकी सदुसष्ट वॉर्डांमध्ये मनसेनं या दोन्ही पक्षांच्या जिंकलेल्या उमेदवारांपेक्षा जास्त मतं मिळवली आहेत. विरोधी महाविकास आघाडी अर्थात एमव्हीए यापैकी एकोणचाळीस वॉर्डमध्ये आघाडीवर होती.
तर महायुतीनं अठ्ठावीस वॉर्डमध्ये आघाडी घेतली. या वॉर्डांच्या भौगोलिक विश्लेषणावरून असं तरी दिसून येत आहे की मनसेची ताकद मुंबईच्या मराठी पट्ट्यात आहे, जी वरळी, दादर, माहीम, घाटकोपर, विक्रोळी, भायखळा, दिंडोशी, मालाडपर्यंत पोहोचलेली आहे. इथं मनसेच्या उमेदवारांना एमव्हीए उमेदवारांनी दिलेल्या मतांपैकी एक तृतीयांश ते अर्ध्या मतांचं समर्थन मिळालंय. एकशे तेवीस वॉर्डांमध्ये मनसे हा प्रभावशाली मानला जात होता. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत पंचवीस जागांवरून केवळ चार टक्के मतं मिळवूनही मुंबईच्या राजकारणात ठाकरेंचा प्रभाव कायम असल्याचं दिसून येतं. आता याच्यात उद्धव यांच्यासाठी हे समीकरण कसं फायद्याचं आहे तर ते बघा. उद्धव ठाकरेंसाठी हे आकड्यांचं समीकरण एक धोरणात्मक निर्णय ठरू शकतो, कारण महापालिका निवडणुकीत काही मतं देखील एका प्रभागाचं निर्धारण करू शकतात. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत मनसे मोठी शक्ती नसली तरी दोन्ही पक्षांचं समर्थन समान आहे. मनसेसोबत युती केल्यास मराठी मतांचं विभाजन रोखता येईल, त्यांचे एकत्रीकरण होण्यास मदत होऊ शकते. ठाकरे बंधूंमधील या युतीमुळे भाजपला विशेषतः बीएमसी, ठाणे, कल्याण, डोंबिवली, नाशिक, पुणे आणि नवी मुंबई यांसारख्या लक्षणीय मराठी भाषिक लोकसंख्या असलेल्या भागात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेवर अधिक अवलंबून राहावं लागू शकतं. मात्र एक गोष्ट अशी आहे की मुंबईत आपण साऊथ मुंबई पाहिलं किंवा मुंबईचा काही भाग पाहिला, मुंबईच्या भागांमध्ये जो प्रॉपर मुंबई आपण ज्याला म्हणतो, इथं ठाकरेंची जी वोट बँक आहे, ठाकरेंचे जे समर्थक आहेत यांची संख्या मुळात जास्त आहे. त्यातही आता त्यांना उद्धव ठाकरेंना मनसे येऊन मिळाल्यानंतर हे एकत्र येणारं मतांची जी बेरीज आहे यानं महायुतीला किती फरक पडतो हे येणाऱ्या काळात आपल्याला कळेलच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा letsupp marathi.